स्वयंपाक करते, माझ्या पायाशी येतो, नुसतं ओरडतो. याला झोळी बांधली मी, याला पायी झोळी बांधली, याच्यामध्ये झोपला होता बराच वेळ. ओरडतोय कुई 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 कुई, पायाशी येतो माझ्या, सारखं माझ्या अंगावर येतो बरं का. आता शांत झालाय बऱ्याच. ते बघा बघा, हे बघा, अरे बापरे अरे बापरे अरे बापरे अरे बापरे अरे बापरे, ओरडतो बाहेर असल्यावर. म्हटलं इकडे ये, पळतो पण हा, एवढूसा आहे. काल तर ना अक्षरशः रांगत होता आणि त्याला दू-, दूध पिऊन तरतरी आली त्याला चांगलीच. जाम पळतो हा, आपण आवाज दिला की पळतच सुटतो. वरती ये, वरती ये, वरती आला होता मगाशी, वरती पण येतो, पाटाच्या वरती येतो हा. ये वरती ये, ये वरती ये, ये वरती आला बघा, आला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सुस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs मध्ये. आपली Mira Tai खुरपणी चालू आहे आता इथली घरापुढची. एकदा आपलं खुरपून झालंय, मध्ये पाऊस आला, प्रचंड गवत, प्रचंड गवत. तर हे बघा चालूच आहे इकडे खुरपून. आता काय मी शॉक्स घातलं नाही, पात्रीमुळे हाताला असं होतंय. आणि आता शेतातून आले, आता आंघोळ चहा. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय मलाही कळले पाहिजे की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत. बघा घरी नुसतं कुई कुई करतो म्हणून मी इकडे घेऊन आले. आणि आता ह्याला मी अशी बाळाला पाष्टी बांधणार, अशी पाष्टी बांधणार आहे पुढं, कारण ह्याला खाली सोडलं तर हरवून जाईन उडदामध्ये. आणि नुसतं ओरडतो, खाताने नाही ओरडत. आपला ब्रुनो लय नाराज आहे बरं का, आपल्याकडे येत नाही. थंड थंड नोज, ह्याच्या पण थंड थंड नोज. चला, असं कधी बांधलं नाहीये. आता ह्याला ह्याच्यामध्ये टाकते असं खाली, ह्याच्यामध्ये जुळीमध्ये. चालू झालं बाई याचं. बाळ झोपले बाई आपलं, कसं झोपायला लागला, खाली सोडले की लागलं इकडे तिकडे पळायला. हे बघा बाळा, बाळा जो जो रे. मित्रांनो, इथून इकडचं आपलं सगळे शेंडे मोडून झालेले आहेत. अर्धा तास पण झाला असेल नसेल, आता अर्धा तासामध्ये इकडचे सगळे शेंडे हाणायचे जाऊन खाली. चला, नुसतं वर तोंड करतंय, खाताने ओरडत नाही.
नुसतं ओरडतो, नुसतं ओरडतो, मोठ्याने ओरडतो. जेवण झालं मित्रांनो आता आत्ताच जेवण झालं आत्ताच. काय आपल्याला काय मी हैराण झाले. परत आपल्या इथं मळ्यात जसं तसं गवत उगवलेलं आहे. आता दोन दिवस टच्चून खुरपावं लागेल. बापरे बापरे, नऊ वाजलेत. मी सकाळी सहा आठ वाजेपर्यंत सगळं उरकल का? उरकतच आवरतच नाही अहो. जाऊन दे, आजच्या दिवस गडबडीने फक्त तुळशी पुरतंच सारवते, आजचे दिवस असंच करते असं म्हणता म्हणता महिना निघून गेला. आजच्या दिवस आजच्या महिना दुस दुसरा महिना व्हायला लागला. गेला महिना महिना पूर्ण गेला, हा महिना चालला. काय करता, कामं संपत नाहीयेत. ज्वारी पेरली की थोडी कामाला कमी येते, निवा निवांत येते आणि नंतर एवढं गवत नसतं, एवढा पाऊस नसतो. खुरपून काढलं, पाऊस आला, पुन्हा तसंच गवत आलं. असं मित्रांनो, आजच्या दिवसाचं रुटीन तुम्हाला सांगितलेलं आहे की सकाळी आम्ही तिकडे गेलतो, तिकडच्या तुरीचे शेंडे पण मोडून काढले, त्यांनी बांध पण कापला. आता तुरीला खत घालायचे, पण ओलावा संपला आहे. पाऊस पडल्यावर पुन्हा आम्ही खत घालूया. त्यातल्या काही तुरी मोडून टाकायच्या, आपल्याला जे पातळ पातळ आहे ते मोडून टाकायच्या, ज्वारी पेरायची. आणि मग इथं गवताला सुरुवात केली. ह्याला पण घेऊन गेलेलो, पाष्टी बांधून कामं केली. <laughs> तर चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. विदेश पुन्हा रुजू होणार नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.